सरगीच्या देवा उघड दाराचा धोपाटा, बघू दे माझ्या बयोबाईचा मुखवटा. सरगीच्या देवा तू त जातीचा कुंभार, घडितो मोडितो जळो तुझा रे व्यापार. सरगीच्या देवा घेऊ नये तुझं नाव, माझ्या रे बयोचा मुखवटा मला दाव. आजची ओवी अगदी भावविभोर करणारी आहे. पहाटेची वेळ आहे. सगळं घर अजूनही शांत साखर झोपेत आहे आणि माझघराच्या कोपऱ्यात जात्याची घरघर सुरू आहे. पण आज सकाळी सकाळीच आईच्या आठवणीने तिचे मन गलबलून आले आहे. मातृप्रेमाची महती ती काय सांगावी. आई म्हणजे मायेची आयुष्यभर पुरून उरणारी शिदोरी. अशी तिची आई देवाघरी गेलेली आहे आणि तिच्या दर्शनासाठी खुंट्याला हात लावताच क्षणी तिने स्वर्गाचे दार गाठले. या ओवीतून ती परमेश्वराला विनवणी करते, देवा या तुझ्या दाराच्या कड्या उघड आणि फक्त एकदा मला माझ्या आईचा मुखवटा बघू दे. तिची कळकळीची विनवणी देव ऐकत नाही म्हणून ती रागावते आणि त्या देवाला देखील ती म्हणते, अरे तू कसला देव, तू तर जातीचा कुंभार आहेस. जुळो तुझा हा दयामया नसलेला खोटा व्यवहार. असा कसा रे घडवणारा तूच आणि मोडणारा तूच. काहीही कर, पण मला माझ्या बयोबाईचा मुखवटा एकदा तरी पाहू दे. जात्यावर दळण दळता दळता मातृप्रेमाने व्याकुळ झालेले तिचे मन एका क्षणात स्वर्गाचे दार ठोठावून परत येते आणि साश्रू नयनांनी सुपातील धान्याचा घास ती जात्याला भरवते आणि पुन्हा तिच्या रोजच्या व्यवहाराला सुरुवात करते.